नमस्कार शेतकरी मित्रांनो, KISAN TECHNIKS या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी आलेली आहे, ती अशी की कांद्याचे दर टिकून आहेत. कांद्याच्या आवकेत मात्र काहीशी घट झालेली आहे. एरवी 200 गाड्यापर्यंत असलेली आवक शुक्रवारी 50 ते 100 गाड्यांपर्यंत खाली आली. कांद्याची आवक स्थानिक भागाच्या तुलनेत बाहेरील जिल्ह्यातून जास्त राहिली, पण आवक कमी असूनही कांद्याचे दर मात्र जैसे थेच राहिले. त्याच्यात अद्यापही सुधारणा नाही. कांद्याला प्रति क्विंटलला किमान 150 रुपये, सरासरी 400 रुपये आणि जास्तीत जास्त 800 रुपये असा दर मिळाला. मित्रांनो, यापूर्वी 2-3 कांदा तेजी-मंदी व्हिडिओ आपण यापूर्वी दिलेले आहे. जेव्हा कांदा 300 ते 400 रुपये होता, सरासरी 500 रुपये होता, त्यावेळेस एक व्हिडिओ टाकला होता की 8 दिवसात कांदा भाव वाढतील. त्याप्रमाणे कांदा बाजारभाव वाढले. त्याच्यानंतरही 2 कांदा तेजी मंदीचे व्हिडिओ आपण टाकलेले आहे, ते अवश्य बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे. ज्या शेतकरी बंधूंनी बघितलेले नसेल त्यांनी अवश्य बघा. आणि एक दुसरी एक छोटीशी रिक्वेस्ट करतो, जे शेतकरी बंधू KISAN TECHNIKS या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद मित्रांनो, चला भेटूया पुढील.